पंढरीनाथ भगवान की जय. यानंतर महेश महाराज घनसावंगीकर गायनाचार्य, हे सुद्धा खूप चांगले गायनाचार्य आहेत, त्यांचा सत्कार होईल, त्यांनी स्वीकारावा. पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. यानंतर पुरुषोत्तम महाराज अंबड मृदंगाचार्य यांनी खूप छान असं मृदंग आपल्या सप्ताहामध्ये वाजवलं आणि महाराज मंडळींनी त्यांचं खूप खूप कौतुक केलेलं आहे. खरोखरच खूप चांगले मृदंगाचार्य आहेत ते. पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. यानंतर रामहरी महाराज पैठणकर मृदंगाचार्य, ते सुद्धा मृदंगाचार्य आहेत आणि त्यांची पैठणला संत तुकाराम वारकरी शिक्षण संस्था आहे आणि त्यांचे संस्थेचे मुलं आहेत. खरोखर त्यांनी 7 दिवस खूप चांगली आपली सेवा आपल्याला इथे दिलेली आहे, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि तेच पुढं चांगल्या महाराज गायकरी गायनाचार्य किंवा टाळकरी होतील, त्याबद्दल त्यांना आपण महादेवाच्या चरणी प्रार्थना करू. पुंडलिक का वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. यानंतर मुरलीधर महाराज ढाकणे कंडारीकर, जे दरवर्षी ते सप्ताहाला इथं असतात, काकडा भजन ते गाथा भजन त्यांच्या नेतृत्वात इथं संपन्न होतं, त्याबद्दल त्यांचा सत्कार होईल. पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. यानंतर उत्तम महाराज सांगळे, उत्तम महाराज सांगळे हे पण काकड्यासाठी खूप सकाळी असं छान असं काकड्यासाठी सहकार्य असतं त्यांचं. पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. यानंतर गणपत महाराज ढाकणे काकडा भजन आणि हरिपाठामध्ये आपण त्यांची फुगडी वगैरे बघितलेली, खूप छान असं ते वयस्कर असून सुद्धा इतक्या या वयामध्ये छान हे करतात, त्याबद्दल त्यांचा सुद्धा सत्कार होईल, त्यांनी स्वीकारावा.
दररोज 4 वाजले.
हा पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. यानंतर ज्ञानेश्वर महाराज पाखरे, पाखरे काकडा भजनसाठी. थोडं कृपया सर्वांनी शांतता राखा, वेळ झालेला आहे, 5 मिनिटाचं काम आहे. यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल, सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती गावकऱ्यातर्फे, कृपया.
पुंडलिकावर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. यानंतर पुंडलिक महाराज पाखरे, पुंडलिक महाराज पाखरे, चला. पुंडलिकावर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. यानंतर वंदनाताई खरात ढासलेकर यांनी सुद्धा 7 दिवस सप्ताहाला उपस्थिती दाखवली. हरिपाठ असेल, कीर्तन असेल, यामध्ये त्यांनी त्यांची खूप मोठी अशी सेवा दिलेली आहे. त्यांचा सत्कार होईल, त्यांनी तो स्वीकारावा.
हरिभक्त पारायण. हा कुठे बंद हो, बंद आहे. दात बाहेर.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. यानंतर अशोक अण्णा उकिरडे करमाडकर यांनी समोर यायचे, त्यांचा सत्कार होईल, त्यांनी तो स्वीकारावा. अशोक अण्णा करमाडकर.
ते नाव बरं नाव आपला आहे काय
पंढरीनाथ भगवान की जय. यानंतर अर्जुन महाराज हंडके ढासला यांचा सत्कार होईल, त्यांनी तो स्वीकारावा.
कोण महाराज?
वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. यानंतर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. यानंतर अक्षय महाराज नाईक ढासलेकर मृदंगाचार्य आहेत, त्यांची सुद्धा इथे उपस्थिती आहे, त्यांचा सत्कार होईल, त्यांनी तो स्वीकारावा.
माग माग बोलतो पाहिजे ते बंद बोलून धरा माग.
यानंतर अनसाबाई आणि गल्याबाई यांनी समोर यायचे किंवा जागेवर उभं राहायचं. पुंडलिकावर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की. हा भरले अंशाबाई आणि तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
कुठला आला महाराज?
झाले बाईला हा हे उभा नाही विनेकरी, हा विनेकरी.
चला महाप्रसाद घेतले जाऊ नका, लगेच बंदी राहते. महिला मंडळचीच पंगत बसणार आधी.
फिरला फिरला.
गावातल्या महिला मंडळ वाढण्यासाठी उत्तिक राहत थोडे.
हा मी पाहिलं
चला गल्याबाई दौलत बहुरे यांनी समोर यायचं आहे. आलेला सत्कार करायचा.
झंडा.
आपण खूप मोठं योगदान या महोत्सवासाठी दिलं आहे. चला देवकाबाई समोर या, त्यांचा सत्कार करा गल्याबाईचा.
महाराज आपला ऐकली सत्कार. हो महाराज, महाराज
हा द्या द्या द्या. यानंतर अंसाबाई यांनी सुद्धा पुढे यायचे.
सत्कार
मोठी माय आहे की? हा.
कधी हो महाराज?
अंतिकाबाई भगत यांनी सुद्धा पुढे यायचं आहे. त्यांचा सुद्धा सत्कार या सप्ताह कमिटीच्या वतीने होणार आहे, त्यांनी तो स्वीकारावा.
महाराज
अंतिकाबाई रामजी भगत कृपया समोर या. साडी देऊ नका ना. एक 5 मिनिट, 2 मिनिट.
मला ते लाईव्ह पाहिजे, लाईव्ह रेकॉर्डिंग घेऊ नको.
हा
हे लाईव्ह महाराज ते वाटलं का काय काय होते. हा अरे पण ते याला ते पुरे गँग होईल.
हा. यानंतर राजू पेंटर,
राजू पेंटर इकडे या. चला दोघं या जोडीने या.
रेकॉर्डिंग घेऊ नको.
राजू पेंटर,
सुधाकर पाटील गुरव यांनी 100 रुपये दिलेले आहेत, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
कपडे कुठे? कपडे आणा राजू पेंटरचे.
अंतिकाबाई आले का नाही? त्याला द्या ना. अंसाबाई आले त्याला द्या. अंसाबाईला, अंसाबाईला द्या ना. चला अंसाबाईला सत्कार करा त्यांच्या, त्या समोर येऊन उभा राहिलेले आहे. त्या खूप झाडझूड करतात, सप्ताहासाठी सहकार्य करतात, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आवर देव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. यानंतर आपल्याच गावातील असलेले चोपदार रावसाहेब पाटील गाडेकर अंसाबाई आलेले आहे. चला देवकाबाई अंसाबाई यांचा सत्कार करतील. अंतिकाबाई नसेल तर घरी तुमच्या आलेले.
आयल नाही हंगे घरकोय. पुंडलिका वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. रावसाहेब पाटील गाडेकर चोपदार
बोला. जाऊ दे, झालं ते, झालं झालं
नाही नाही तर अंतिकाबाई गाडेकर जर समोर या आलेल्या असतील तर अंतिकाबाई रामजी भगत यांनी समोर यायचे
झालं झालं तर काय ते
नसतील तर घरी नेऊन देऊ.
हा चालू रेकॉर्ड चालू. नाही नाही.
पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
भगवान की जय. काय ते
लावण्या तुम्ही बी कंचनेश्वर भगवान की जय.
आपण बकरी बकरीत बसलो रे. <laughs> आता लावली
वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
नाही एकदम ते खाला लोक पाहून गेले मग वरून डायरेक्ट डोक्यावरच.
यानंतर 7 दिवस ज्यांनी विनवा वाजून खरोखर देवाची सेवा केली, विणेला खूप महत्व आहे सप्ताह म्हटलं की त्यांचा सत्कार आपण विनेकरी आहेत त्यांचा आपण सत्कार करणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम हरिभक्त परायण उत्तम महाराज पठाडे जे कीर्तनामध्ये विना घेऊन उपस्थित राहायचे ते असे बाबा आपण त्यांचा सत्कार करत आहोत.
बाबाला काही झालं सगळ्यात खालवर आपला लास्ट राहील का? महाराज कुठे गेलं? गेलं जेवायला दे. गेलं की त्याला जायचंय सप्ताह का तिकडं कुठं त्यांच्या गावाला सप्ताह झालं नाही का?
पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
सप्ताह हे का हे महाराज का हे गेलं कीर्तनदार
यानंतर दुसरे विनेकरी आपल्या गावातील लक्ष्मण महाराज गाडेकर, लक्ष्मण महाराज गाडेकर यांनी समोर यायचंय. लक्ष्मण गाडेकर, लक्ष्मण गाडेकर नाही आले,
तिथे का चाललं माझ्याकडे तुम्हाला मागा
आले का ते? यानंतर
मला विचार
गुरु आपल्या ढासल्याचे गुरु जे पारायणासाठी नेहमी आपलं अभिषेकसाठी नेहमी बोलवल्याबरोबर येतात, त्यांचा सत्कार आपण करणार आहोत.
म्हणून म्हणलं यार बाबा
शशिकांत पाठक गुरु ढासला यांनी आणि सत्काराचा स्वीकार करावा अशी त्यांना विनंती. कावर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तुझ्या कुठे गेलं ते? पवन कुठे गेला? पवन त्याला काय तुझं नाव तुझं?
लक्ष्मण गाडेकर आले?
तुझं नाव आहे अमोल. अमोल. अमोल
बरोबर.
अमोल काळीगाव
पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. कंचनेश्वर भगवान की जय. त्यानंतर भागाजी मोरे यांनी समोर यायचे. चला भागाजी मोरे विनेकरी.
हा म्हणजे बरं सगळं.
त्रिंबक महाराज शिंगारे कंडारीकर यांनी समोर यायचे आहे.
ओ बाबा.
विनेकरी.
याला सारखे पुढं बाबा सुन सारखा ना.
आहे ना ते? रामू खरात.
तुम्ही वाला फेमस.
आहे ते बसलेले ना. आले का? हा, होऊ द्या, हे दोन होऊ द्या. पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हो म्हणतो मला मग नाही
हा, कृष्णा काटकर प्रिंटिंग प्रेसवाले त्यांचा सत्कार करायला त्यांनी तो स्वीकारावा अशी त्यांना विनंती करतो. हा, रामू खरात ढासलेकर. हा हा, चला चला, रामू खरात ढासलेकर. पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. कंचनेश्वर भगवान की जय. यानंतर भागाजी मोरे विनेकरी यांचा सत्कार होईल, त्यांनी तो स्वीकारावा.
हा पैसे कमायला की महाराज महाराज
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हात
भागाजी मोरे या. रामू खरात
ते पाकिट
आहे ना, ते म्हणजे हेच नाही ना.
चल
चला, विठ्ठल बामनाथ यांनी समोर यायचं आहे.
त्याला
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान कर कर
त्याला म्हणजे
कंचनेश्वर भगवान की जय. यानंतर कचरू बामनाथ सागरवाडीकर यांनी समोर यायचं आहे. कचरू बामनाथ सागरवाडीकर.
पडतो.
कचरू बामनाथ चला. लक्ष्मण गाडेकर यांनी समोर यायचं आहे, आपला सत्कार स्वीकारायचा आहे, कृपया पुढे या. कचरू बामनाथ आणि लक्ष्मण गाडेकर.
इकडे. यार चालले का तुम्ही? चालले का?
पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. कचरू बामनाथ आले का? नाही.
यानंतर सार्थक साऊंड सिस्टीम मंडपवाले यांनी समोर यायचं आहे, यांचा सुद्धा सत्कार होईल.
महाराज खाली बा आपलं नाव सप्ताह होईल.
खरोखरच त्यांनी व्यवस्थित अशी सिस्टीम आणि सेवा आपल्याला दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
महाराज कुठे चालले आता? घरी चालले का कीर्तन? घरी चालले, कीर्तन झाले.
अरे आज तू बॅग कोणाच समोर राहिला?
बॅगेतले पडले तुमच्या जीवापेक्षा बॅग पडले.
अरे मायला कुठे धबधबा टाकू राहिला असं कुठे धबधबा टाकू राहिला
त्यांना आता कुठे?
पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
नवनाथ मंदिर राहिला. तुम्ही तिकडे राहिले गवारे मागं.
कंचनेश्वर भगवान की जय. चला कद्रू बामणात आलेले आहे, त्यांचा सत्कार होईल, त्यांनी तो स्वीकारावा. अहो जिजाई तर या.
आज कुठं झाले? ते सप्ताह झाले अजून. किती झाले?
पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
आज कोण चालवला का?
कंचनेश्वर भगवान की जय. यानंतर राजू चव्हाण
जेवण नाही केलं मग?
औरंगपूर आचारी यांनी समोर यायचे. राजू चव्हाण,
संजू चव्हाण, संजू चव्हाण.
हा संजू चव्हाण, संजू चव्हाण औरंगपूर आचारी आले का?
यांचं गावात आला पेमेंट कमी आले का वार कधी झाला परवा.
पाठक झाले.
चला संजू भाऊ चव्हाण, चला नारळ घेऊन जा तुमचं. चला
शुभम पाटील कॅमेरामॅन, शुभम पाटील कॅमेरामॅन यांनी समोर यायचं आहे, त्यांचा सत्कार होईल, ते त्यांनी स्वीकार करावा. शुभम पाटील खूप अशी सुंदर अशी व्हिडिओ शूटिंग त्यांनी घेतलेली आहे आणि सप्ताहाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. संजू चव्हाण आचारी असेल तर कृपया समोर यायचे त्यांनी.
जमलं जमलं किती भरलं मागे चेक वाटतं काय शेक
द्या 30,000 रुपये हजार द्या ना.
काय माहिती नंतर हजार दे
30,000 रुपये मला
हा पैसे लावणार तो पाकिट गेला खोलून बस आपल्या
माती चेक देते ना. एवढं म्हणतो तो तर खर्च करून डायरेक्ट पाकिट.
हो. पॅक कर नावाला.
आम्हाला
हा?
अरे हो.